Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार बांधवांनो, मी पंकज शहाणे, लोकसेवा फाउंडेशन तुळजापूर. आज अठ्ठावीस जून आहे मित्रांनो दोन हजार पंचवीस. तुळजापूर आणि धाकटे तुळजापूरमध्ये पुन्हा एकदा चोऱ्यांचं सत्र चालू झालेलं आहे. मित्रांनो, जगामध्ये चोरी होते, लक्षात घ्या, चोरी होते किंवा तुळजापुरात चोरी होते, घरफोडी होते, पण धाकटं तुळजापूर ही चोरांचं फेवरेट डेस्टिनेशन आहे. इथं अनेक वचने होतात, एक वचने नाही, चोरी होत नाही तर चोऱ्या होतात. एकाच वेळेस तीन तीन घरं फोडली जातात, लक्षात घ्या. मागच्या वेळेस पण ह्या ठिकाणी एकाच वेळेस त्या गल्लीतील मागच्या गल्लीतील चार चार घरं फोडली होती. तर धाकटं तुळजापूर ही चोरांचं फेवरेट ठिकाण आहे मित्रांनो. आणि आपण सर्वजण ह्या ठिकाणी हतबल आहोत, काही करू शकत नाही अशी परिस्थिती आहे. चोर येतात, दरोडे घालतात. आता माता भगिनी बोलल्या की घरात आले ठीक आहे, तर माता भगिनीवर काय हल्ला केला, काय झालं, अनुचित प्रकार, तर ह्याला जिम्मेदार कोण आहे? तर आपण बघूया. आज अठ्ठावीस जून आहे, इथं बालाजीराव जाधव आहेत आणि तुमचं नाव नानासाहेब भोसने आहेत.
नाना बोलणे
ह्या दोघांच्या घरात घरफोडी झालेली आहे. तिसरी कुठे झाली?
जगदाळे, गौतम जगदाळे.
जगदाळेंच्या. तर सगळे मित्रांनो इथले प्रतिष्ठित नागरिक आहेत, त्यांच्या तिघांचे घरं फोडलेले आहेत. बघूया नेमकं कसं आहे. चोरांना अटकाव झाला पाहिजे ही आपली जनजागृती गेल्या अनेक वर्षापासून आहे. पण चोरं ह्या ठिकाणी थोडे दिवस शांत बसतात आणि पुन्हा एकदा उफाळून येऊन डबल चोरी चालू करतात. ही ह्या ठिकाणी आपण दृश्य तुम्हाला दाखवतो, या माझ्यासोबत तिकडे जा. हे यांचं घर आहे, दाखवा घर. हा रहिवासी एरिया मित्रांनो, पूर्ण गजबजलेला, आजूबाजूला बघू शकता, पूर्ण वस्ती आहे इथं.
का गोरगरीब आहे इथं का म्हणते का काय म्हणावं खायचे सगळे.
होय की?
या की त्यांचं.
तुमचं काय म्हणणं आहे मावशी?
का नाही आम्हाला का करून खाल्ला असं केल्यावर कसं करावं सांगा गोरगरिबानं.
बोल. खरं आहे तुमचं, एवढं कमवलेलं, कष्टानं कमवलेलं सगळं.
मग कुणाचं खाणं ना पेणं देणं ना घेणं, कष्ट करून खातो तर असं रात्री कुडीला झोपून पडल्यावर याचं काय केल्यावर काय करायचं
भीषण परिस्थिती आहे मित्रांनो.
मग?
आणि ह्यांना अतिशय भयग्रस्त आहेत. इथे पण मावशी आहेत, ते सुद्धा भयग्रस्त आहेत. आणि चोरं जर असं डेअरिंग करून करायला लागले
एखाद्याची जीव घेतली की घरात कोण नसल्यावर.
असं आहे ना, खरं आहे की?
हा
का मारलं फिरलं तर किती अवघड आहे.
हा, आता कोण नसल्यावर काय करते ते? दोन तीन माणसाला एक बाई काय करणार आहे?
खरं आहे, खरं आहे मावशी, सत्य आहे. त्यांचं आईसाहेबांचं मित्रांनो बरोबर आहे, भीती त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. लहान लेकरं असतात, आजी असते, घरात जर घुसली तर किती अवघड आहे. हे बघू शकता मित्रांनो, हे फोडलेलं आहे पूर्ण, ह्यांचे पैसे वगैरे नेलेले आहेत आणि पैसे इथं ठेवले होते देवघराच्या खाली, पैसे इथं ठेवले होते का?
इथं पैसे होते देवघरात.
हा,
देवघरात.
किती अवघड आहे मित्रांनो. असं ठेवू नका, कुठं तर कणगीमध्ये ठेवू नका किंवा डब्यामध्ये ठेवू नका, लॉकरमध्ये ठेवा. ही जनजागृती आहे आपली, कारण चोरं अतिशय हुशार आहेत. ते सगळं तुमचे भांडे कुंडे विचकटतात, गॅस सिलेंडरच्या खाली बघतात, मंदिराच्या खाली वर जे आपण अलमाऱ्या वगैरे ठेवतो वरच्या साईडला तिथं पण बघतात. भीषण मित्रांनो, आजींचं ह्या ठिकाणी पैसे आणि काही दागिने चांदीचे वगैरे गेलेले आहेत. मावशी, तुमचं नुकसान झालं एवढं घरात घुसून वगैरे, काय वाटतंय?
आता कसलं तळतळ करतंय. माझं मालक गेले तेव्हा का म्हणून मी असला मला वनवास देवान लावलाय.
बरं, तुम्ही पण म्हणजे हे करता का शेतात काम वगैरे?
मग ह्या जनावराचा उठा टिफा करतो आम्ही.
बापरे. मित्रांनो, हे गोठा आहे ह्यांचा, जनावर वगैरे आहेत इकडे बघू शकता. आणि एवढं करून असले मित्रांनो मध्यमवर्गीय ह्या माता भगिनींचं एवढं म्हणजे पैसे असतील किंवा चोरी असेल किंवा भीती असेल, दहशत, चोरांची दहशत झाली की ही भीती एक प्रकारे रात्री पुन्हा झोप येणार नाही. तर ही माता भगिनीचं दुःख बघा मित्रांनो, भीषण प्रकार आहे. चला तिकडं आता भोजनींचं बघू. मित्रांनो बघा, हे दिवस रात्र कष्ट करून हे असं दुग्ध व्यवसाय करतात आणि ह्यांचं ह्या ठिकाणी गरिबांचं पैसे गेलेले आहेत. दुःखद घटना आहे. इकडे बघा, सी सी टी व्ही नाही का इथं कुठं? मित्रांनो, सी सी टी व्ही गरजेचं आहे. सी सी टी व्ही युक्त तुळजापूर आणि धाकटं तुळजापूर झालं पाहिजे. परी पलीकडे आहेत सी सी टी व्ही, पण इकडे नाहीत. ही कडी फुटली का?
हा, ही कडी खुली.
म्हणजे एकूण चार प्रकार झाले.
बघा, हे अशी कडी खुली, कट केली, ही कडी कट केली आहे कडी इथे.
अरे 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 मित्रांनो, अतिशय भीतीदायक वातावरण आहे.
आणि हे माझं घर इकडे.
चार घरं फोडाचा प्रयत्न केला, तीन घरं फोडलेली आहेत.
ह्यातलं सामान सगळं
मावशी, इथं चोरीचा प्रकार झालेला तुमच्या इथं काय वाटतंय?
आम्ही माऊलीच्या दर्शनाला गेलतो आणि आम्ही कोण नव्हतो घरी.
बर, हां,
आणि चोरी झाली इथली, सोनं नेलं.
बापरे,
दोन घरचे इथले कुलप पण तोडलेत, कपडे टाकलेत कपाटात, सगळं का उघडं केलंय सगळं.
बर,
भीतीचं वातावरण सगळं सगळं झालं.
हं.
अवघड. हे नानासाहेब भोजनाचं घर आहे, हे कसं तसं तोडलं का?
हे काय कडी तुले, हे काय,
सेम स्टाईल आहे हे काय? ही स्टाईल बदला मित्रांनो, घराची लॉकरची दरवाजाची ही स्टाईल बदला.
हे काय सगळं, हे सगळं
आबा बाबा, काय सगळं वीज कुठून टाकलं आणि काय?
आम्ही नव्हतो. हे उचकलंय सगळं, हे उचकलंय, हे फोडून ह्यातलं सोनं होतं.
हां हां
हे तर बारक्या लहान लेकरू, माझं महिन्यात महिन्याचं लेकरू आहे,
हां हां
साखळी होती तिथं.
त्याला साखळी घेतलेली, एक अंगठी घेतलेली आणि घरच्याची नथ गेली.
हां हां बापरे.
हम्म.
हे बघा मित्रांनो, हे पूर्ण तोडलेलं आहे.
बारक्या लेकराचा करदोरा एक चांदीचा ते घेतलेली आणि घरच्याची नथ गेली.
होय गे, हां, बापरे.
हम्म.
हे बघा मित्रांनो, हे पूर्ण तोडलेलं आहे.
बारक्या लेकराचा करदोरा एक चांदीचा.
होय गे,
हे आमच्या आई साहेबच हे सगळे उचकून टाकून आम्ही नसताना.
हो हो हो, प्रचंड नुकसान झाले. होय गे. तुम्ही काय करता काम वगैरे?
हा, मी रिक्षा चालवतो.
बघा मित्रांनो, रिक्षा चालवणारे, न दोन तीन म्हशी पाळणारे, म्हणजे कष्ट करणारे हे बांधव आहेत. हे घर बघू शकता मित्रांनो, सामान्य माणसाच्या ह्या ठिकाणी किती त्रास आहे सामान्य माणसाला ह्या ठिकाणी.
हे उचकलंय,
हे काढलं, उघडले हे.
नाही, बरोबर आहे मावशी, एकूण सगळं भीतीदायक आहे सगळं. हे बंद झालं होतं मध्यंतरी काही, आता पुन्हा एकदा डोकं वर काढत आहे. काळजी घ्या मित्रांनो. तिसरं घर कोणतं आहे?
हे ते ती समोरचं त्यातलं काय नाही आहे, म्हणजे आमच्या चुलतीच आहे.
ती समोरचं घर. हां, हे फक्त फोडलं घर.
हा, ती फुलं आणि ही फुलं.
मोबाईल नेला इथला,
हां, मोबाईल गेला.
माझा मोबाईल एक नेला. हा
मोबाईल, सोनं तुमचं, मग काय काय ते मनी, पुन्हा चेन बारक्या लेकरांची,
हा, बारक्या लेकराची
साखळी गळ्यातली लेकराची,
साखळी.
घरच्याची नथ,
बर, रोख आहे, रोख रक्कम काय
रक्कम काय नव्हती.
सुन
ठेवलं नव्हतं तुम्ही?
हा,
सुनबाईचं नेले,
बर, खरं आहे
आज त्याला तर किरकोळ शे पाचशे रुपये.
नथ होती ना.
मित्रांनो. रिक्षा चालक बांधव आहेत, हे पलीकडचे जाधव असतील आणि भीषण प्रकार आहे. धाकटे तुळजापूरमध्ये दहशतीचं वातावरण आहे, चोरांचा धुमाकूळ आपण बघू शकता. काळजी घ्या मित्रांनो, लोकसेवा फाउंडेशन जनजागृती करत आहे. काय म्हणणं तुमचं मावशी?
बोल.
काय आता हे असं भीतीदायक आहे. ते माझ्यापाशी थांबली होती ना रात्री, दर्शनाला आलती तिकडं.
बर हां.
मग इथं घरी कोणच नव्हतं, घर त्या लेकरा सोनं हे सगळं घर फोडून नेलंय.
होय.
हा.
सामान्य रिक्षा चालक आहेत मित्रांनो, कष्टकरी बांधव आहेत. मोबाईल म्हणजे जे काय असेल ते सांगितलं की आपण, चेन गेली, मोबाईल गेलं,
चैन,
लेकरा
सोनं गेलं.
मोबाईल, सोनं,
सगळं, लेकराचं ठुल्याला सगळंच गेलं ना.
सुन
नाही
भीतीदायक वातावरण आहे सगळं. आता इथं सगळं बघावं लागतं, सगळ्यांनी ध्यान ठेवावं लागतं, कसं करावं.
चोरांचा छडा लावा.
तुमचं काय म्हणणं आहे?
चोरांचा फडा लावा.
माझं काय म्हणणं आता काय, आम्ही ग गरीब परिस्थितीनं छे पाचशे रुपये धंदा होता तेवढ्यात कमवून कसं तर लेकराला आता माझं महिन्याचं मुलगा आहे, त्याला घेतलेलं आता नाव ठेवायच्या कार्यक्रमाला ते चैन सा साखळी आणि बा बोटात एक अंगठी छोटी घेतली होती.
हो, सांगितलं इथं. हो, तुमचं काय म्हणणं आहे?
हां, तेवढं घेतलं होतं कसं तर ग- गरिबीत ना.
प्रशासनाला एकच माझं वारंवार त्यांना सगळ्या गोष्टी सांगून सध्या सी सी टी व्ही कॅमेरे बसवत नाहीत. तुळजापूर डी वाय एस पीला बी सांगितलंय, पी आयला बोललोय. कुठल्याही प्रकारची धाकटं तुळजापूरला असं एक ग्रामीण भाग असल्यासारख्या सगळ्या गोष्टीची वागणूक मिळते.
हे आमच्या घरापाशी इथं गाडीला असते, माझ्या इथं गा वाहन असते मागे एकदा बी, पण ते तो चार पाच झालं गॅस टाकीत अं, हे नेलं, रिक्षा चोरून नेलता.
तर मित्रांनो, नागरिकांनी पण सजग राहावा, सावध राहावा. प्रशासनाचं सहकार्य शंभर टक्के मागूया आपण, पण नागरिकांनी पण रात्रीच्या वे- वेळेस युवकांनी खास करून गस्त म्हणा, हे म्हणा, होईल तसं आपल्या आपल्या परिणाम करणं गरजेचं आहे. बघूया मित्रांनो, धाकटे तुळजापूर पूर्ण हेडिंग दहशतीखाली आहे. वारंवार चार चार घरफोड्या होतात, परिस्थिती गंभीर आहे. सर्व माता भगिनी काही बोलायला तयार आहेत, काही बोलायला तयार नाहीत. असो, जय हिंद, जय महाराष्ट्र, लोकसेवा फाउंडेशन तुळजापूर. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.